चित्रकार मुक्त हस्ते भवतालाचे प्रतिबिंब कॅनव्हासवर रेखाटत असतो. चित्रकाराच्या कल्पनेतून साकारलेल्या चित्रामुळे समाजाला दिशा देखील मिळत असते. मुठा नदीच्या सौंदर्यासाठी व संवर्धनासाठी चित्रकारांनी रेखाटलेली चित्रे दिशादर्शक आहेत, असं मत चित्रकार व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर धनंजय देशपांडे यांनी व्यक्त केलंय. अखिल भारतीय काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या खासदार सोनिया गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माजी आमदार मोहन जोशी यांच्या पुढाकारातून काँग्रेसतर्फे आयोजित एकोणीसाव्या सेवा कर्तव्य त्याग सप्ताहात मुठाई काल, आज आणि उद्या या विषयावर आयोजित चित्रकला स्पर्धेच्या पारितोषिक वितरणात डॉक्टर देशपांडे बोलत होते. सार्थक भरेकर, सिमरन मिरवानी, तनिषा कुलकर्णी यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. जीवन अडसूळ, तनय घाडगे, आयुष दीक्षित व हेतवी शहा यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. मुठा नदीच्या काठावर वृद्धेश्वर घाटावर झालेल्या या स्पर्धेवेळी प्रसिद्ध शिल्पकार विवेक खटावकर, काँग्रेसचे दत्ता भैरट, संयोजक पियुष शहा, सौरभ आमराळे, काँग्रेसचे कार्यकर्ते चेतन अग्रवाल, सुरेश कांबळे, आयुब पठाण, बाबा सय्यद, युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रोहन सुरवसे, स्वर्गीय सी धो आबनावे कला महाविद्यालयाच्या प्राचार्य कल्याणी साळुंके आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर धनंजय देशपांडे. आजच्या या चित्रकलेच्या स्पर्धेच्या परीक्षणासाठी मी आलेलो आहे. मुळामध्ये कलाकार लोकांचं राजकारण हे त्याशी फार जवळून नातं आहे. आर के लक्ष्मणपासून राजकीय लोक भरपूर विषय सुचवत असतात, पण राजकीय लोक जर मनावर घेतलं तर त्यांच्यातला माणूस पण एक चित्रकलेला दाद देणार असतो. विलासराव देशमुखांपासून उल्हास पवारांपर्यंत आणि मोहनदादा जोशींपासून सगळ्यांचीच ही परंपरा आहे.
इथेच बघा.
तर त्या अर्थाने आज हे मला जास्ती छान वाटलं की अपार्ट फ्रॉम बाकीच्या गोष्टी आजच्या पिढीला आपल्या शहराबद्दलचं काय वाटतंय, की तुम्ही तुमच्या जन्मभूमीबद्दल तुमच्या मनात काय आहे हे सांगण्याची संधी या निमित्ताने मिळालेली. आता ही जी मी साधारण वयोगट बघतोय तो साधारण वीस पंचवीसचा आहे. तर आत्ताच्या ह्या लोकांना चाळीस वर्षापूर्वीची मुठा नदी कदाचित माहिती नसेल, पण त्यांची इमॅजिनेशन त्यांच्या चित्रातनं कळावी किंवा आईवडिलांकडनं कळलं असेल ते चित्रातनं यावं. आणि ही पिढी उद्याचं पुणं आहे, उद्याची मुठा नदी आहे. तर यांनी काय अपेक्षित ठेवलेलं आहे ते आता या चित्रातनं बघायला मिळेल अशी अपेक्षा करतो. उपक्रमाच्या संयोजकांचं आपले मित्रच आहेत सौरभ, त्याचंही मनापासून अभिनंदन. पियुष तर काय घरचाच माणूस आहे. असंच चांगले चांगले उपक्रम या लोकांनी राबवत राहावेत. आम्हाला कधी हक्काने हाक मारत राहा. आम्ही आपल्या सेवा, त्याग आणि कर्तव्यामध्ये कुठंतरी बसतोय. धन्यवाद.
नमस्कार. सेवा कर्तव्य त्याग हा गेले अनेक वर्ष चालू असलेला उपक्रम आदरणीय आमदार मोहनदादा जोशी यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा एक सप्ताह गेल्या अनेक वर्ष साजरा केला जातो आणि यंदाच्या वर्षी आमचे मित्र पियुष शहा यांच्या कल्पनेतून ते अतिशय कल्पकतेने उपक्रम राबवत असतात. त्याच कल्पनेतून त्यांनी हा एक उपक्रम आज इथं राबवलेला आहे. मुठाई, जी पुण्याची जलवाहिनी मुठा नदी, ती मुठाई काल कशी होती, आज कशी आहे आणि उद्या कशी असणार आहे, याच्यावर एक चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. या चित्रकला स्पर्धेमध्ये पुणे शहरातील नामांकित कला महाविद्यालयातील विद्यार्थी, अनेक फ्रीलान्स चित्रकार ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले आणि अतिशय सुंदर देखणी अशी चित्र इथं ह्या मुलांनी काढलेली आहेत. त्याचं परीक्षण करायला धनंजय देशपांडेंसारखे चित्रकार आज इथं लाभलेले आहेत. आदरणीय बहिरट साहेब इथं आलेले आहेत, अनेक कार्यकर्ते इथं आहेत, आयुब पठाण साहेब इथं आहेत आणि ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम आज राबवला जात असताना मला एक कलाकार म्हणूनही अतिशय आनंद होत आहे की अशा कलाकारांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी आमच्यासारख्या कलाकारांना इथं बोलून पियुष शाह आपण एक चांगला पायंडा निर्माण करतात आणि ह्या मुलांना आता थोड्याच वेळात याचं परीक्षण केलं जाईल आणि सगळ्यांना पारितोषिकं दिली जाणार आहेत. त्याच्यामध्ये पहिलं, दुसरं, तिसरं असंही बक्षीस दिलं जाणार आहे, कॅश अवॉर्ड दिली जाणार आहे आणि अशी स्पर्धा आज इथं संपन्न झालेली आहे. आणि मी खरोखरीच पियुष शाहला या निमित्ताने धन्यवाद देतो. आमचे सौरभ आमराळे पण इथं उपस्थित आहे, त्यांचं ह्या कार्यक्रमाला बरंच सहकार्य दरवर्षीच लाभत असतं आणि असा हा मोहनदादा जोशींच्या वाढदिवसानिमित्ताने साजरा केलेला उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडत आहे.